गेल्या चौतीस वर्षांपासून महाडच्या छबिन्यात एक सेवाभावी पुण्यकर्म होत असून उत्सवात येणाऱ्या सर्व भाविकांना मोफत पानपोई तसेच महाप्रसादाचे वाटप एका मंडळातर्फे करण्यात येत आहे. महाडचे ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराज छबिना उत्सव म्हणजे रायगड जिल्ह्यातील एक भव्य दिव्य असा यात्रा उत्सव असतो. ठिकठिकाणाहून मानांच्या पालख्यासह अनेक भाविक छबिनाचा आनंद घेण्यासाठी येणारे नागरिक अशी लाखोंची मांदियाळी दोन दिवस या महाड शहरामध्ये असते. यंदा देखील अलोट गर्दी छबिना उत्सवात पाहायला मिळते. या छबिन्यात येणाऱ्या भाविकांना एक नाही, दोन नाही तर तब्बल गेली चौतीस वर्षे मोफत पानपोई आणि महाप्रसादाचे वाटप श्री वीरेश्वर मित्रमंडळातर्फे करण्यात येत आहे. ज्येष्ठ पत्रकार रवी शिंदे, राजकीय व सामाजिक वलय असलेले बिपिन म्हामुनकर, कैलासवासी राजय भोसले, किशोर मोरे, शशांक म्हामुनकर या ज्येष्ठ मार्गदर्शकांसह आता तरुण पिढीने देखील हा वारसा जतन केला असून यामध्ये रोहन शिंदे, कल्पेश ठोंबरे, विवेक मोरे आणि विश्वतेज भोसले हे तरुण देखील या सेवाभावी कार्यात आता अग्रेसर आहेत. यावेळी vista news मराठीच्या माध्यमातून मंडळाच्या या कार्याविषयी श्री बिपिन म्हामुनकर यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेतली आहे.
श्री वीरेश्वर महाराजांना अभिवादन करतो. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की वीरेश्वर महाराजांचा छबिना अनेक वर्षापासून सुरू आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज या वीरेश्वर महाराजांचं दर्शन घेऊन नंतर आपल्या रायगडला प्रयाण व्हायचे. संपूर्ण महाराजांच्या काळातला अत्यंत पवित्र असं हे देवस्थान आहे आणि या देवस्थानाचं दर्शन घ्यायला संपूर्ण महाराष्ट्रातून लोक येत असतात. सगळीकडे आपण कुठल्याही देवाची यात्रा म्हणतो, परंतु महाडमध्ये आपण याला या यात्रेला छबिना म्हणतो. पंचक्रोशीतून अनेक भाविक या श्री वीरेश्वर महाराजांचं दर्शन घ्यायला येत असतात. आमचं वीरेश्वर मित्र मंडळाने एक संकल्पना केली, त्या संपूर्ण छबिन्याचं संपूर्ण निरीक्षण केलं, तेव्हा आम्हाला असं निदर्शनास आलं की ग्रामीण भागातून जे काही पालखी येतात त्यांच्याबरोबर आलेले काही जे काही वीरेश्वर भक्त असतात आणि हे वीरेश्वर भक्त येतात त्यावेळेस जवळजवळ काही पंधरा किलोमीटरवरून पालख्या येत असतात. नात्याची तर आठ किलोमीटरवरून येत असते, त्यानंतर विनेरची पंधरा ते सोळा किलोमीटर असे खूप लोक सातत्यानं ह्या वीरेश्वर महाराजांच्या पालख्या घेऊन येत असतात. परंतु आल्यानंतर पाहिलं तर आपल्याला असं निदर्शनास आलं की अनेक वीरेश्वर भक्त हे आल्यानंतर त्यांना कुठेतरी एक दिलासा असावा, एक पिण्याचं पाणी असावं. त्याचबरोबर आला तर आपण थोडंसं त्यांना एक काहीतरी नाश्ता किंवा एखादा प्रसाद म्हणून द्यावा अशी संकल्पना होती. गोरगरीब जनता इथे येत असते. ह्या वीरेश्वर देवस्थानाला पंचक्रोशीतून लोक येत असतात, परंतु तसं पाहिलं तर आदिवासी लोक ह्या ह्या या यात्रेला येत असतात. त्यामुळे शेवटी शेवटी कसं जो आलेला जो वीरेश्वर भक्त आहे तो मोठ्या उत्साहाने येत असतो, पण शेवटच्या टप्प्यामध्ये इथल्या यात्रेमध्ये खरेदी करून त्याच्या हातामध्ये फार तुटपुंज अशी रक्कम राहते, मग त्याला साधं अन्न किंवा प्रसाद मिळत नसतो. म्हणून आम्ही वीरेश्वर मित्रमंडळाने ठरवलं की कुठल्याही परिस्थितीत येणाऱ्या प्रत्येक भाविकाला थोडासा या शिराचा प्रसाद द्यावा, तो विनामूल्य द्यावा आणि त्याच्याबरोबर थोडंसं पाणी द्यावं, जेणेकरून थोडंसं प्रसाद आणि पाणी पियाल्यावर त्याच्या पोटाला शांती मिळेल आणि ह्या वीरेश्वर महाराजांना निश्चितपणे तो नतमस्तक होईल. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्हाला ही संकल्पना सुचलेली आहे. हे मंडळाचं चौतीसवं वर्ष आहे. राहिलं तर या मंडळाची स्थापना करीत असताना प्रामुख्याने ही संकल्पना जी कोणाच्या लक्षात होती, आमच्या रवींद्र शिंदे यांच्या लक्षात आली. त्यानंतर आमचं एक मित्रमंडळ स्थापन झालं. मग त्याच्याकरता राजय भोसले असतील, दिलीप ठोंबरे असतील, किशोर मोरे असतील, आम्ही ह्या मुळात लोकांनी ठरवले की कुठल्या परिस्थितीत हे मंडळ स्थापन करून आलेल्या भाविकांना थोडासा विनामूल्य प्रसाद द्यावा, ही संकल्पना खऱ्या अर्थानं सुरू झाली आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.